चला आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा.
आता मग मी मस्तपैकी पलटून घेते.
हो, त्याला आहे. नंतर आपलं तांदूळ टाकल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून देऊ आणि मीठ,
चिकन शिजेल. मम्मी चांगलं जाल लावते. हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी महिमा. तुमचं Rankhambe Vlogs मध्ये स्वागत आहे. आज आपण आपल्या छोट्या चुलीवर बनवणार आहोत Chicken biryani, अजून ते पण आपल्या छोट्या कुकरवर. आता मी तुम्हाला सांगते की इथं काय काय घेतलेलं आहे. इथं चिकन घेतलेलं आहे पाव किलोच्या आसपास. अजून इथं आपले रोजचे मसाले, अजून इथं Chicken biryani मसाला आहे, इथं टोमॅटो आहे, इथं कोथिंबीर आहे, इथं कढीपत्ता, लसूण, कांदा, अजून इथं लिंबू, अजून इथं लसूण घेतलेला आहे, इथं आपले खडे मसाले, इथं दही, अजून इथं आपलं तांदूळ.
दही आणि दही घ्या आणि इथं तांदूळ.
चला तर आता आपण व्हिडिओची सुरुवात करूया.
पहिला आपण मॅरिनेट करून घेऊया.
इथं अजून तेल घेतलेलं आहे. मम्मी तोपर्यंत मॅरिनेट करते, तोपर्यंत मी लसूण सोलून घेते.
पहिला मॅरिनेट करून घेऊया आणि मग त्याच्यानंतर
आपली चूल पण चांगलीच पेटलेली आहे.
हो मसाला टाकलाय,
पाहू शकता की आता मम्मी सगळे थोडे थोडे मसाले टाकते.
हळद टाकते, आपला गरम मसाला, थोडं मीठ,
धन्या आणि थोडस चवीपुरतं मीठ.
आपला चिकन मसाला
मम्मीने थोडासा चिकन मसाला टाकला, अजून थोडीशी दही,
आणि दही.
त्याच्याने चव पण चांगली येते.
हो, थोडं आपण दही टाकली आणि त्याच्यानंतर थोडंसं आपण लिंबू पिळून घेऊया. पहिलं लिंबू कापून घेऊया.
आता मम्मी लिंबूला कापून घेते. आपण थोडासाच लिंबू टाकू.
थोडंसंच आपलं अर्ध्यापेक्षा अर्धच घ्यायचं, जास्त नाही, थोडंसं. हे बघा, बस झालं. आपण थोडंसं करतोय ना छोट्या क्वांटिटीमध्ये, पण थोडंसंच आपण लिंबू पिळायचं. चला आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
आता मम्मी मस्तपैकी मिक्स करून ठेवते.
हो,
मित्रांनो, बघू शकता की माझा लसूण ठेचून झालेला आहे. आता आपण चिकन मध्ये टाकून देऊया.
चिकन मध्ये आता लसूण टाकून देऊया आणि चांगलं मिक्स करून साईडला ठेवून देऊया.
इथं आपली चूल विजायला आली आहे.
आता आपण साईडला ठेवूया मॅरिनेट जरा 10 मिनिटासाठी, 10-15 मिनिटासाठी.
मॅरिनेट करायला ठेवू.
तोपर्यंत आपण बाकीचं कांदा वगैरे कापून घेऊया.
मित्रांनो, आता मम्मी कांदा कापते.
इथं आपली चूल पण आता म्हणजे डायरेक्ट मग कुकर मध्येच टाकता येईल.
मित्रांनो, बघू शकता की आता मम्मीनी एक अजून अर्धा कांदा कापलेला आहे, म्हणजे की 2 कांदे कापलेले आहेत.
आपण आता कुकर ठेवून देऊया.
मित्रांनो, यो आहे आपला छोटा कुकर. काल नको लागू दे म्हणून आपण वरून मातीचा लेप लावलेला आहे. आता मम्मी ह्याच्यामध्ये तेल टाकणार, अजून कांदा, अजून खडे मसालेला फ्राय करून घेणार, भाजून घेणार.
हो हो, तोपर्यंत मी कुकर तापते, तोपर्यंत मी थोडा टोमॅटो कापून घेते. आपल्याला काय थोडंसंच घेते, जास्त नाही, कारण आपली क्वांटिटी थोडीशी आहे ना, मग थोडंसंच घेते, जास्त नाही.
मित्रांनो, इथं आपला कुकर गरम होतोय.
हो, तो पण गरम होतोय ना.
बघू शकता की आता मम्मीचा टोमॅटो कापून झालेला आहे.
झाला. आता आपण तेल टाकून देऊया.
आता मम्मी कुकर मध्ये तेल टाकणार. मम्मी चांगला जाल लावते.
मस्तच. आता आपण आता
मित्रांनो, आपलं कुकर गरम झालेलं आहे. आता मम्मी तेल टाकते. बघू शकता की आता मम्मीने तेल टाकलेलं आहे. आता मम्मी कांदा, खडे मसाले सगळं भाजून घेणार.
हो, बघा कढीपत्ता, मिरची.
बघू शकता मम्मीने कढीपत्ता, मिरची टाकून दिलेला आहे. मित्रांनो, आता आपण ह्याच्यामध्ये खडे मसाले वगैरे वगैरे टाकून देऊ. बघू शकता की आता मम्मीने खडे मसाले टाकलेले आहेत. मित्रांनो, बघू शकता की तल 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 असा आवाज येतोय मधी मधी.
हो,
मग आपण कांदा टाकायचा.
थोडे भाजू दे चांगलं.
मित्रांनो, आता आपण कांदा टाकून घेऊया.
हो, कांदा टाकून घेऊया.
बघू शकता की आता मम्मीने कांदा टाकलेला आहे.
आता मम्मी मस्तपैकी पलटून घेते.
चांगलं आपण आता परतून घेऊया.
आपला
चांगला भाजला पाहिजे.
कांदा गोल्डन गोल्डन झाला तर आपण काढून घ्यायचं. मम्मी चांगलं जाल लावते. मित्रांनो, बघू शकता की आपला कांदा लाल होत आहे, ते पण आपल्या छोट्या कुकरवर.
छोट्या कुकरवरती.
ही आपली पहिली व्हिडिओ आहे छोट्या कुकरवर Chicken biryani.
चला आता थोडस आपण हळद टाकून देऊया.
आता मम्मी थोडीशी हळद टाकते. बघू शकता की आता मम्मीने थोडीशी हळद टाकलेली आहे.
टाकली हो, म्हणजे पटकन आपलं कांदा भाजून होतोय. आता कांदा आता मस्तपैकी भाजत आलाय. आपण आता टोमॅटो टाकून देऊया.
मम्मी आता टोमॅटो टाकते.
हो, टोमॅटो टाकून देऊया. हे बघा,
आता मम्मी मस्तपैकी पलटून घेते.
हो, चांगलाच आता टोमॅटो आपला परतून घेऊया आणि बाकीचे आता मसाले टाकून देऊया. चला,
आता आपण बाकीचे मसाले टाकूया.
आपण थोडं तिखट टाकूया,
मम्मीने थोडस तिखट टाकलेलं आहे.
थोडासा गरम मसाला आपला.
थोडस आपण गरम मसाला सुद्धा टाकून घेऊया.
हो, आपण हळद थोडीशी टाकली होती, आपण परत थोडीशी टाकून देऊया.
टाकूया.
आता चिकन मसाला आपला.
आता आपण Chicken biryani मसाला टाकू. आता मम्मीने टाकलेला आहे.
चांगला आता आपण जाळ लावून परतून घेऊया आणि मग आपल्याला चिकन टाकायचं आहे.
मित्रांनो, मम्मी मस्तपैकी जाल लावते. मग आपण मॅरिनेट करायला चिकन टाकूया ते. मित्रांनो, बघू शकता की आपला कांदा वगैरे फ्राय झालेला आहे. आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन टाकू. आता थोडस पाणी टाकू. बघू शकता की मम्मीने आता चिकन टाकलेलं आहे.
चांगलं परतून घेऊया पहिले.
आता आपण थोडस पाणी टाकायचं.
नकबर टाकायचं, जास्त नाही. आणि तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊया, म्हणजे कसं आपलं चिकन जरा नरम होईल.
मित्रांनो, आता आपण तांदूळ धुवून घेऊया.
जास्त नाही, आपण फक्त आपण वरच्या वरच आपण झाकून ठेवू. बस झालं. तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊया.
अरे, काही काम नाही. मित्रांनो, आता आपण तांदूळ धुवून घेऊया.
बस.
सोड आता, सोड सोड आता.
आता मम्मी पाणी घालणार. बघू शकता की आता आपण आपले तांदूळ फ्रेश केलेला आहे.
चला आता जाळ लावूया आता आणि आपण आपलं चिकन चेक करूया आणि त्यानंतर तांदूळ टाकूया. जेवढं तांदूळ आहे तेवढंच आपण पाणी टाकायचं. हो.
मित्रांनो, आता आपण मस्तपैकी तांदूळ टाकून घेऊया कुकरमध्ये.
हे बघू शकता आपले मस्तपैकी चिकन अर्धवट शिजलेलं आहे.
बघू शकता मित्रांनो, आपलं चिकन शिजलेलं आहे.
नंतर आपलं तांदूळ टाकल्यानंतर शिजल, 100% शिजल.
चिकन शिजेल,
हे बघा एक नंबर, वा छान.
वास पण चांगला सुटलाय ना म्हणतात.
हा हे बघा थोडे थोडे आता नरम होत चाललेत, गरम जाम आहे. आता तांदूळ टाकलं की मस्तपैकी आपले चिकन.
आता आपण तांदूळ टाकू, अजून झाकून घेऊ. मग 3 शिट्ट्या झाल्या तर मग आपली होईल Chicken biryani, ती पण आपल्या छोट्या कुकरवर.
आता जेवढं चिकन biryani. हा आपले जेवढे तांदूळ आहे आणि पाणी, त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून देऊ आणि मीठ.
तेवढं पाणी आहे. मित्रांनो, मस्तपैकी भात टाकलेला आहे. आता मम्मी थोडंसं पाणी टाकते. पाणी आपलं लगेच मुरल.
आपण तांदूळ टाकले ना, मग मीठ आपल्याला लागेल.
मित्रांनो, तुम्हाला आमची व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आणि कोथिंबीर कापून टाकूया.
आता आपण कोथिंबीर कापून टाकूया. बघू शकता की आता मम्मी कोथिंबीर कापते. मम्मीने आता कोथिंबीर कापलेली आहे.
हे बघा.
आता मम्मीने टाकली सुद्धा.
हो, आता आपण झाकण लावूया.
आता मम्मी कुकर लावते. मित्रांनो, जाल एकदा आपला छान लागलेला आहे. आता आपण 3 शिट्ट्याची वाट बघूया.
फक्त 3 शिट्टी.
चला चला आता,
मित्रांनो, हे होता आपला तिसऱ्या शिट्टीचा आवाज. आता आपण पटकन काढून घेऊया,
चला आता काढून घेऊया. जरा 10-15 मिनिट आपण
ठेवूया इथं. त्याच्यानंतर मी तुम्हाला टेस्ट करून सांगेन की आपली Chicken biryani कशी झाली.
कशी झाली.
मित्रांनो, आता आपण चेक करूया. वास एक नंबर झाले मित्रांनो.
वाव, एक नंबर मस्तच झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला हलवून दाखवते.
आता मग मी तुम्हाला हलवून दाखवते. मित्रांनो, आता मम्मी आम्हाला वाढते म्हणतात खाली.
हा चला आता वाढते.
हे बघू शकता की आता मी तुम्हाला चिकन खाऊन दाखवते. एक नंबर झाले मित्रांनो. अजून आपलं चिकन शिजले सुद्धा. म्हणतात आपल्या पब्लिकला सांग. मित्रांनो, तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, अजून शेअर करा. म्हणतात कसं झालंय?
एक नंबर.
एक नंबर. आपल्या पब्लिकला सांग.
मित्रांनो, एक नंबर टेस्टी झालं.
आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय Maharashtra.